आपल्याकडे 2 आणि 3 सप्टेंबर 2024ला फार मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि हे पाऊस झाल्यानंतर 2-4 दिवसामध्ये मोसंबीच्या बागामध्ये पिवळ्या मोसंबीचा सडा पडला, म्हणजे फळगळ झाली आणि त्यामुळे बरेचसे शेतकऱ्याचं नुकसान झाले. 25%, 20% झाले कोणाचं नुकसान, कोणाचं 30%पर्यंत नुकसान झालेलं आहे. तर ही जी फळगळ आहे ती कशामुळे झाली?
मोसंबी पिकामध्ये सर्वसाधारणपणे ज्या बागेमध्ये आंबे बहाराचं पीक घेतलं जाते त्या याच्यामध्ये जर पाऊस 50 mmच्या वरती पाऊस झाला तर फायटोप्थोरा पल्मेव्होरा किंवा phytopthora सिट्रोप्थोरा आणि phytopthora निकोसिनिया ह्या तीन वेगवेगळ्या फायटोप्थोराच्या स्पेसिस जे आहेत किंवा जे बुरशा आहेत त्याच्यामुळं हे ब्राऊन रॉट नावाचा रोग जे आहे ते आपल्याकडे येण्याची शक्यता आहे किंवा आलेलाच आहे. दरवर्षीच ऑगस्ट आणि सप्टेंबर ज्या महिन्यामध्ये मोसंबी ज्यावेळेस हिरव्यावरून पिवळे होते, म्हणजे स्टार्चचं कन्व्हर्जन होते शुगरमध्ये, त्या अवस्थेमध्ये हे इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. सर्वसाधारणपणे phytopthora ह्या बुरशीमुळेच हे इन्फेक्शन होऊन मोठ्या प्रमाणात गळ होण्याची शक्यता असते.
त्याला जे वातावरण चांगलं होणं म्हणजे अनुकूल होणं रोगाला, ते कोणतं वातावरण असतं ते?
प्रचंड प्रमाणात जर ह्युमिडिटी असेल किंवा ढगाळ वातावरण असेल, आर्द्रता जास्त असेल आणि जर तापमान 30 डिग्रीच्या सेंटीग्रेडच्या जवळपास असेल.
आर्द्रता. हां, आर्द्रता जास्त, हां हां,
मागच्या काळामध्ये सुद्धा आपल्याकडे असं झालेलं आहे की तापमान हे 24 पासून ते 30 डिग्रीपर्यंत आपल्याकडे गेलं होतं, 30-32 डिग्रीपर्यंत गेलं होतं आणि एकदम पाऊस आल्यामुळे ह्युमिडिटी एकदम वाढलेली आहे. त्याच्यामुळे झाडावरती जे काही काही पानावरती किंवा काही चिऱ्यामध्ये फायटोप्थोराचं जे इन्फेक्शन असते किंवा काही जमिनीमध्ये जास्त करून तर जमिनीमध्येच इन्फेक्शन असते याचं, त्यामुळं ह्याचे जे प्रोडक्शन रेट आहे ते खूप मोठ्या प्रमाणात वाढतो आणि इन्फेक्शन होण्याची शक्यता
म्हणजे अनुकूल वातावरण झालं की ते फायटोप्थोराची जी बुरशी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढते.
हो.
पण आता ह्याचा प्रसार कसा होतो आणि त्या फळापर्यंत कशी पोचते ते?
विशेषतः करून जर पाऊस पडल्यानंतर जमिनीलगत जे ज्या बागेमध्ये फांद्या जे आहेत ते जमिनीपासून एक 3 फुटापर्यंत आहेत, 2.5 ते 3 फुटापर्यंत, तिथं त्या पानावरती आणि फळावरती सुरुवातीला त्याचं इन्फेक्शन होते आणि तिथून मग हळूहळू ते सर्व फळावरती ते वरती पसरण्याची शक्यता असते. एकतर रेन स्प्लॅश म्हणतो आपण, त्याच्या थ्रू इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. पण
म्हणजे माती उडाली पाण्या पावसाने की ती माती तुमची फळावर जाते, मग तिथून इन्फेक्शन सुरू होतं.
हां, माती फळावर जाते, तिथून जमिनीमधूनच मेन इन्फेक्शन होते, कारण हे सॉईल बॉर्न आहे महत्त्वाचे करून.
म्हणजे ही जमिनीमध्ये पण बुरशी राहते का? बरं.
त्याच्यामुळं आपण काळजी घेतली पाहिजे की जमिनीलगत जे जे फांदे आहेत ते कट करून घेणे सुरुवातीला, म्हणजे जे माती आहे ते पानावरती किंवा फळावरती चिकटणार नाही याची जर काळजी घेतली तर त्या बागेमध्ये इन्फेक्शन होणारच नाही किंवा कमी होईल एकदम.
म्हणजे पाऊस पडल्यावर काय होतं बऱ्याचदा की खुरी माती असते ती पण त्या पाण्याच्या थेंबाने वर उडते. बागाच्या फांद्या जर खाली लोंबकळणाऱ्या असतील, जमीन लगत असतील, तर त्या फळावर ती माती चिटकली की त्याच्यामध्ये जो phytopthora नावाची बुरशी पसरते, असंच ना?
हा, पसर.
मग ह्याचा जो प्रसार आहे तो मग खालून वर होतो का, असा भागा वर वर जातो फळाला?
हा, खालून खालून वर होतो आणि नंतर मग हवेद्वारे जे थोडंफार इन्फेक्शन होण्याची शक्यता असते, पण सेकंडरी इन्फेक्शन होते.
म्हणजे हवेने पण प्रसार होतो, थोडा थोडा होतोय.
थोडा थोडा जास्त नाही. हां हां
नाही आता सुरुवातीला काय होतं की जमिनी लगतची पिवळी पडली फळं, त्यानंतर मधल्या भागातली झाडाची, नंतर वरच्या, असं पण होत दिसलंय.
हां हां हां, असं दिसत, खालूनच इन्फेक्शन होतं सर सुरुवातीला.
हां, बरं. आता हे इन्फेक्शन जे आहे तर ते होऊ नये यासाठी काय उपाययोजना आहेत का?
याच्यासाठी सर सुरुवातीला विशेषतः करून ऑगस्ट महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी जे बोर्डो मिश्रण आहे त्याची एक फवारणी घेणं आवश्यकच आहे.
किती टक्के?
व 1% बोर्डो मिश्रण घेणं आवश्यक आहे प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून. त्याशिवाय आपण जमीन जे आहे, झाडाखाली जे जमीन आहे ते पालापाचोळाचं आच्छादन करून जर आपण झाकून जर टाकले तर जे माती आहे ते डायरेक्टली आपल्या ह्याच्यावर येणार नाही, त्याची पण आपण काळजी घेणं आवश्यक आहे.
होणार नाही.
त्याशिवाय बागेमध्ये जे पडलेले फळं असतात, काही फळं असतात त्याच्यावर देखील हे बुरशी बऱ्याच काळापर्यंत जिवंत राहू शकते. म्हणून असे फळं हे वेचून ते जाळूनच नष्ट करावे. बरेच शेतकरी काय करतात की पुरून टाकतात ते, त्याच्यापेक्षा जाळून टाकलं तर त्याचा नायनाटच होऊन जातो.
आणि काय रासायनिक काही फवारणी वगैरे?
रासायनिकमध्ये आपल्याकडं मेटॅलॅक्सिल किंवा रिडोमिल जे आहेत त्याची पण आपण फवारणी करू शकतो किंवा जमिनीवर देखील आपण त्याचे निर्जंतुकीकरण किंवा आळवणी करू शकतो त्याचे. त्याशिवाय फोसाटाईल AL जे आहे अलाइट म्हणून आपण बाजारामध्ये उपलब्ध आहे, ते सुद्धा 2.5 ग्राम प्रति लिटर याप्रमाणे जर आपण घेऊन जर आपण फवारणी केली झाडावरती तर ते देखील आपल्याला खूप चांगल्या प्रमाणात त्याचे रिझल्ट आपल्याकडं दिसून येऊ शकतात. त्याशिवाय हे जे जैविक आहेत आमच्याकडे आता बरेच शेतकरी हे ट्रायकोडर्मा देखील जे आहे ते देखील झाडाखाली ते ड्रेंचिंग करतात ते किंवा आळवणी करतात त्याचे, म्हणजे फवारणीच करतात ते, त्याच्यामुळे देखील जे इनाक्युलम आहे ते कमी होण्यास बरंच मदत होते.
बरं. बरं. आणि ही बायोमिक्सचा वापर होऊ शकतो का त्याला?
बायोमिक्सचा सुद्धा वापर होऊ शकतो. बायोमिक्स जर फवारलं तरी देखील आपल्याला त्याचा चांगले रिझल्ट त्याच्यामध्ये मिळू शकतात, कारण का त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा असल्यामुळं आपल्याला त्याचे जे इफेक्ट आहेत ते मिळणारच आहेत.
हां हां. सुडोमोनाज वगैरे?
सोडोमोनास वगैरे जे दुसरे फळगळ आहेत याच्यामध्ये जे कोलेट्रिकममुळे होण्याची फळगळ असते त्याच्यामध्ये, काय डिप्लोडियामुळे होण्याची शक्यता असते, तिथे देखील त्या सोडोमोनास आणि याचा फायदा होऊ शकतो.